अर्जुनाचं झाड आहे. शाबास. हम्म. हे काय?
दंती.
हां, दंती.
दंती.
पुढे पुढे चला चला चला. हां, ए शांत बस रे. हे काय विशू?
कोविदार.
कोविदार. कांचनार आणि कोविदारमध्ये कोविदारला गुलाबी फुलं असतात आणि कांचनारला पांढरी फुलं असतात. शाबाश. ही देशी केळी सर्व आहे. इकडं देशी जांभळीचं झाड आहे, तिकडं खोटी शालमली आहे. चला पुढे. हां, हे काय?
आसमंत किंवा आपटा.
अश्मंतक. आपटा. कधी आपण ह्याला वाटतो ह्याची पानं फुलं दसऱ्याला. हां, दसऱ्याला सोनं म्हणून वाटतो ते हे अश्मंतक किंवा आपटा.
नारळ.
हां, नारळा झाड. पुढे पुनर्नवा.
पुनर्
ही पुनर्नवा आहे. अजून पुढे.
दहा दिवसापूर्वी लावलेली हळद आता
हां, दहा दिवसापूर्वी आपण हळद लावली होती, ती उगवलेली आहे. यास, शाबास. पुढे चला. हां, हे काय लावलं आपण?
शतावरी.
हां, शतावरी सर्व लावलेली आहे. चला पुढे. मोठं नको व्हिडिओ.
चिमणीने घर
चिमणीनं घरटं केलंय. यास, हां, केलेलं आहे तिथं वरती. छान.
चिमणी.
हा, असू द्या असू द्या असू चिमणी, आपण त्यांना डिस्टर्ब नको करायचं. चला पुढे.
पिलू अहो मग बघा ते.
हे कशा झाड आहे?
अयो, कुठला आहे? किंगफिशर.
हां, कुठलं झाड आहे? हां, रामफळ.
रामफळ. रामफळ.
ही सर्व शतावरी आलेली आहे. पुढे हे काय आहे?
हे dragon fruit.
Dragon fruit. Okay, चला पुढे.
अरे रामफळ.
हां, हे चला.
हा कितला होता? जांभळाची व्हरायटी आहे कोकणातल्या जांभळाची व्हरायटी.
कुठली? हं, छान. पुढे चला. ड्रॅगन फ्रूट चांगला आलाय बघा. हां, चला चला पटकन, व्हिडिओ मोठा नको जास्त व्हायला.
ड्रॅगन कुठं चाललं इथनं?
हे काय?
हनुमान फळ.
हनुमान फळ.
ही हनुमान फळ.
यास. पुढे हे काय आहे?
मोसंबी.
मोसंबी.
मोसंबीला मोसंबी लागले.
हां, मोसंबीला मोसंबी लागलाय. छान. पुढे सांग, ती फळं सांग पुढली पटापटा पटा. चला, हे कसे झाड आहे? हे
हे फणस.
फणस. फणस. हे कशाचं आहे विशू? हे हे वेगळं आहे बघ आपलं.
मिरची.
हे हे कशाचं आहे?
हे लक्ष्मण फळ. लक्ष्मण फळ.
लक्ष्मण फळ. एखादं फळ आहे का? हा, आहे लागलेलं. हां, हे लक्ष्मण फळ.